मी हिंदूंचा गब्बर, चालायला लागलो तर लोक दारं बंद करतात, नितेश राणेंचं वक्तव्य. मी चालायला लागलो तर लोक दारं बंद करतात, मी हिंदूंचा गब्बर आहे, असं वक्तव्य भाजप आमदार नितेश राणे यांनी केलंय. महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ आणि बांगलादेशातील हिंदू अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीनं अहमदनगरमध्ये भाजप नेते नितेश राणे यांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक येथील सिन्नरच्या पंचाळे गावामध्ये प्रवचनाच्या दरम्यान एका धर्माविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्याविरोधात राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आली, तर काही ठिकाणी रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चे काढण्यात येत आहेत. आज अहमदनगरमध्ये रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. या मोर्चात नितेश राणे म्हणाले की माझा इतिहास सगळ्यांना माहीत आहे. दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यांपैकी हे राणे कुटुंबीय आहे, बाकी कोणातच हिंमत नव्हती. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मी मुलगा आहे. हिमतीने सर्व करा, कुणी काही इथे करू शकत नाही. आपल्या जिभेला काही हाड नाही. पाहिजे तेव्हा मी बोलतो, त्यांच्यासमोरही मी जाऊन बोलतो. मला पाहून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे हे लक्षात ठेवा, असं त्यांनी वक्तव्य केलंय.
कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे लक्षात ठेवा. आपल्याला वाकड्या जायचं नाही.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.